Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike, भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir Electronics and Mobile Shoppe, computer, e bike, भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
विठ्ठलवाडी जवळील अपघातात मोटरसायकलस्वार ठार. भरधाव वेगाने येणाऱ्या चारचाकी वाहनाने मोटरसायकलला पाठीमागून जोरात धडक दिल्याने झालेल्या अपघातात चंद्रकांत बाळासाहेब शिंदे, वय 45, राहणार लंगरपेठ, तालुका कवठेमहांकाळ हे मोटरसायकलस्वार जागीच ठार झाले. ही घटना रविवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील कवठेमहांकाळ तालुक्यातील विठ्ठलवाडी गावाजवळ घडली. याबाबतची माहिती अशी की, चंद्रकांत शिंदे हे रविवारी सकाळी नातेवाईकांकडे गेले होते. दरम्यान मोटरसायकल क्रमांक MH 10 EH 5426ने ते परत गावी येत असताना रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील विठ्ठलवाडीजवळील पेट्रोल पंपानजीक सांगोल्याहून सांगलीच्या दिशेने निघालेल्या कार क्रमांक MH 13 CK 1221ने त्यांच्या मोटरसायकलला पाठीमागून धडक दिली. या अपघातात कारने मोटरसायकलला सुमारे 50 फूट फरफटत नेलं. घटनेनंतर कार सुमारे 200 फूट अंतरावर रस्ता सोडून बाजूच्या खड्ड्यात गेली. या अपघातात चंद्रकांत शिंदे हे गंभीर जखमी झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना इतकी भीषण होती की मोटरसायकल व कारच्या पुढच्या भागाचा चक्काचूर झाला. कारमधील 5 जण किरकोळ जखमी झाल्याचे समजते. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे.